लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये अखेर अखेर आता अद्वैतने स्वतःच्या कानाने आता राहुलचं सत्य ऐकलेलं आहे. राहुलने या सगळ्यामध्ये आता इकडे पूजाला किडनॅप केलंय हे सत्य ज्या वेळेला अद्वैतच्या समोर त्याच्याच तोंडून आलंय त्याच वेळेला अद्वैतने नक्की काय निर्णय घेतलाय पाहू. इकडे आता कला इकडे आलेला असते, कलाकडे अद्वैत आलेला असतो आणि बुके घेऊन, आणि तो कलाला शोधत असतो. खरे खरे कुठे आहेस? त्याला वाटतं वॉशरूममध्ये आहे, कुठे लपून बसले, त्याला काहीच कळत नाही. आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये इकडे तो इकडे तिकडे पाहायला लागतो. कला तर त्याच वेळेला आता आउट हाऊसमध्ये बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता शुद्धच हरपलेली असते. त्यामुळे कोणाचंही तिला आता म्हणजे आवाजसुद्धा ऐकू येत नसतो आणि कोणाचंही तिला आता बोलणंसुद्धा ऐकू येत नसतं. त्याच वेळेला मग आता अद्वैत विचार करतो, काय झालं असेल, कुठे गेली असेल ही खरे, कदाचित मिसेस खऱ्यांना माहिती असेल का? मी मिसेस खऱ्यांना कॉल करतो आणि मिसेस खऱ्यांना कॉल करून आता इकडे मी त्यांना सांगतो की तुमच्याकडे ती आलेली आहे का हे मी विचारून घेतो. असं म्हणत आता इकडे तो विचार करत असतो आणि आता तो संगीताला फोन लावण्यासाठी निघतो. ज्या वेळेला संगीताला फोन लावण्यासाठी निघतो त्याच वेळेला संगीता बाहेर कपडे वाळत घालत असते. तो विचार करतो, रागवले का माझ्यावरती, कशामुळे रागवली असेल, म्हणजे मी तिला ब्रेकफास्ट दिला नाही म्हणून रागवली असेल का, काय झालं असेल नक्की? आता अद्वैतला काहीच कळत नसतं आणि त्याच वेळेला आता इकडे तो तिला कंटिन्युअसली कॉल करत असतो. तिला कॉल करत असताना मग आता तिचा कॉल काही उचलला जात नाही. तो म्हणतो, रागवले की नाही रागवले, की ती कोणत्या अडचणीत अडकले? नाही नाही, मिसेस खऱ्यांना फोन करतो आणि तुम्हीच तिला कॉल करा आणि मला कळवा काय आहे ते, असं त्यांना सांगतो. असं म्हणत अद्वैत आता इकडे खरे म्हणजे संगीताला कॉल करायला निघतो. संगीता बाहेर असते आणि त्याच वेळेला तिचा फोन वाजतो. संगीताचा फोन वाजल्यावरती लगेचच संगीता फोन उचलते. हा जावई बापू बोला. त्यावरती मग आता लगेचच अद्वैत म्हणाला, तो खरे तिकडे आले का? यावरती संगीता म्हणते, ना एक मिनिट एक मिनिट, मला काय तुमचा आवाज ऐकायला येत नाहीये. त्यावरती अद्वैत म्हणतो, अहो खरे तिकडे आले का? संगीता म्हणते, नाही, काय झालं, तुमच्यात काय भांडण झालं की काय? यावरती तो म्हणतो, अहो नाही, कुठे जाऊन बसले काय कळतच नाहीये. म्हणजे आता मी तिला शोधतोय, मला वाटलं की इकडे नाही आणि माझा फोन पण नाही उचलत आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही तिला कॉल करा आणि तिला कॉल करून आता इकडे तुम्ही बघितलं तर बरं होईल. तुम्ही तिला कॉल करा आणि आता तिला विचारा बरं की ती माझ्यावरतीच रागवले की तुमचा पण फोन नाही उचलत आहे. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, हो जावई बापू, मी तर कॉल करते, पण तुम्हाला काय कळलं तर तुम्ही पण मला कळवा. आता इकडे अद्वैत विचार करतो, ही मला चिठ्ठी लिहून गेले का कुठे काय, म्हणून तो आता इकडे चिठ्ठी पाहायला लागतो. ज्या वेळेला तो चिठ्ठी पाहायला लागतो पण अख्ख्या घरभर कुठेच चिठ्ठी नसते. लॅपटॉपच्या खाली किंवा ठराविक जी ठिकाणं असतात त्या ठिकाणी चिठ्ठीची भेटण्याची आशा असते, त्या ठिकाणी कुठेही चिठ्ठी भेटत नाही आणि त्यामुळे अद्वैत अस्वस्थ होतो. नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे.
कुठे नक्की गेली ही, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे अस्वस्थ होत तिला शोधायला लागतो. काय करू काय करू म्हणून तो खाली यायला निघतो. ज्या वेळेला तो खाली यायला निघतो त्यावेळेला आबा म्हणतात, काय रे अद्वैत, काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, आबा अहो मी तर म्हणजे खरेला शोधतोय, खरे कुठे गेली मला खरंच काही कळत नाहीये, तुम्हाला कुणाला तरी तिच्याबद्दल काही माहिती लागली तर सांगा. यावरती आता इकडे रजनी सांगायला लागते, अरे जाणार आहे कुठे, कुठेही जाणार नाहीये, काहीही काळजी करू नको, असेल इथेच कुठेतरी. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते म्हणजे लगेचच रजनी की अरे मला पण ती मघापासून दिसली नाही खरी. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता रजनी बोलल्यावरती अद्वैत विचार करतो, काय करू, कुठे शोधू. रोहिणी विचार करते, करा करा, जे काही करायचं आहे ते करा. असं म्हटल्यावरती मी आता तुम्हाला कधीच भेटणार नाहीये असं म्हटल्यावरती रोहिणी खूप खुश असते. अद्वैत बाहेर येतो, अद्वैत आउट हाऊसमध्ये येतो. आउट हाऊसमध्ये आल्यावरती आता इकडे लगेचच अद्वैत फोन करायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत इथे फोन करायला लागतो आणि त्याच वेळेला त्याला आता कळतच नाही की नक्की ही गेले तरी कुठे. पण मग तो आता विचार करतो आउट हाऊसमध्ये बघू का जाऊन. आणि त्यानंतर मग आता इकडे आबांना आठवतं की कलाला तर मी म्हटलं होतं की गिफ्ट काहीतरी आणायचं आहे, तू जा बाहेर. तेव्हा ती म्हटली होती की नाही नाही, मला काही गिफ्ट आणायला बाहेर जाण्याची माझी इच्छा नाहीये. मग मग हे कसं काय घडलं असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे आबा बाहेर येतात. आबा बाहेर येतात आणि ते सांगतात, अद्वैत मला काय वाटतं माहितीये का, ती ना आउट हाऊसमध्ये असेल, कारण ती मला म्हटली होती की मी आता काही हे करते आहे, म्हणजे मी आता जरा गिफ्ट बनवण्यासाठी काहीतरी ती तुला अद्वैत आउट हाऊसमध्ये गेली होती. असं म्हटल्यावर ती धावत पळत अद्वैत आणि बाकी सगळेजण आउट हाऊसच्या दिशेने जायला लागतात. ज्या वेळेला आउट हाऊसच्या दिशेने जायला लागतात त्यावेळेला दाराला कडी असते. आता दाराला कडी कशी, मग कला कुठे आहे? सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडतो. आणि त्यानंतर मग सगळेच जण अस्वस्थपणे कडी खोलतात. कडी खोलल्यावरती लक्षात येतं की नक्की काहीतरी गडबड आहे आणि काहीतरी गडबड आहे म्हणून आता सगळेजण बघतात तर कला तिकडे फरशीवरती पडलेली असते. कला फरशीवरती पडलेली असते आणि कलाला या सगळ्यामध्ये शुद्ध नसते. अद्वैत खरे खरे काय झालं, खरे काय झालं असं असं म्हणत आता इकडे हे करत असतो. पण कलाला शुद्ध नसल्या कारणाने कला पूर्णपणे आता इकडे गोंधळलेली असते. कला गोंधळलेली असते आणि त्यानंतर आता मात्र अद्वैत तिला उचलतो आणि तिला आपल्या बेडरूममध्ये घेऊन जातो. तोंडावरती पाणी शिंपडतो. कलाला कळत नसतं की आपण नक्की कुठे आहोत म्हणून. आणि कला या सगळ्यामध्ये आता अजूनही बेशुद्ध अवस्थेतच असते. आणि अद्वैत तिला उठवतो, खरे उठ ना, खरे उठ ना असं म्हणत तिच्या तोंडावरती पाणी मारत तो तिला आता इकडे घेऊन जात असतो. ज्या वेळेला तोंडावरती पाणी मारून तो घेऊन जात असतो तोपर्यंत कलाला तो म्हणतो, काय झालं, तू इथे कशी काय, बोल ना, तू इथे कशी काय असं म्हणत तो आता कलाला विचारायला लागतो. त्यावरती कला म्हणते, नाही रे, मला खरंच काही आठवतच नाहीये, नक्की आता काय झालंय ते.
असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रोहिणी विचार करते, करू दे करू दे, ह्यांना काय करायचं ते करू दे. मग आता अद्वैत तिला उठवतो, तिला उठवून ताबडतोब लगेचच आपल्या बेडरूम मध्ये घेऊन जातो. त्यानंतर मग आता तिला रजनी सांगायला लागते, अंजू पाणी आण बरं, पटकन पाणी आण आणि फॅन लाव, फ्रीजमधलं थंड पाणी आण, असं आता तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला आता इकडे फ्रीजमधलं पाणी आण असं तो म्हणायला लागतो, पण त्याच वेळेला आता इकडे लगेचच तो तिच्या तोंडावरती सुद्धा पाणी मारतो. खरे काय झालं, तू कशी काय आउट हाऊसमध्ये गेलीस? यावरती आता ती सांगते, मी आउट हाऊसमध्ये तुझ्यासाठी गिफ्ट बनवण्यासाठी गेले होते. यावरती तो म्हणतो, मग आउट हाऊसचं दार बाहेरून कुणी बंद केलं? मग त्याच वेळेला कला आणि अद्वैत या दोघांना एकाच वेळेला गोष्ट आठवते आणि ती गोष्ट म्हणजे आता इकडे कलाने सांगितलेलं असतं की ज्या वेळेला हे पडदे जळलेले असतात त्यावेळेला पडदे जळाल्यावरती आता कला म्हटलेली असते, नक्कीच या घरामध्ये आता इकडे मी असलेली कोणालाही आवडत नाहीये, म्हणजे मी या घरामध्ये राहते हे कोणाला तरी आवडत नाहीये. हे सगळं सगळं आता इकडे अद्वैतला आठवतं आणि अद्वैत म्हणतो, खरे तू म्हटली होतीस ना, तू मला म्हटली होतीस की या घरामध्ये आता तू राहतेस हे कुणाला तरी आवडत नाहीये, त्यांनीच कोणीतरी हे सगळं केलंय का? असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, अद्वैत काय बोलतोयस तू, अरे असं कसं बोलू शकतोस तू, असं खरंच काही नाहीये, असं काही असण्याची शक्यता तरी आहे का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, अरे कुणीतरी आउट हाऊसचं दार लावलं असेल, बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच अंजू सांगायला लागते, लहान तोंडी मोठा घास घेऊ का? आणि अंजू काहीतरी सांगणार तितक्यात आता इकडे फोन येतो तो म्हणजे संगीताचा. काय हो जावई बापू, काय झालं, कुठे आहे कला? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही नाही तुम्ही काही चिंता करू नका, ती आले घरी. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, म्हणजे लगेचच आता इकडे सगळ्यांना सांगायला लागते, संगीता द्या तिला फोन द्या, आत्ताच्या आत्ता तिला मी चांगलीच फटकारते. यावरती लगेचच मग आता सांगायला लागतो अद्वैत, नको नको, आता तुम्ही ती जबाबदारी माझ्यावरती सोपवा, माझ्यावरती जबाबदारी सोपवा आणि अजिबात कसलीही काळजी करू नका. या सगळ्यामध्ये आता तुम्हाला कोणत्याही बाबतीत काहीही त्रास करून घ्यायची गरज नाहीये. यावरती संगीता म्हणते, नक्की ना, तुम्ही काहीही हे करणार नाहीयेत ना, तुम्ही स्वतःला म्हणजे चांगला तिला धडा शिकवाल ना? यावरती अद्वैत म्हणतो, हो तुम्ही काहीच काळजी करू नका, तिला असा काही धडा शिकवतो ना की बघाच तुम्ही. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता खूपच खुश होते आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, खरे मला तू सगळं खरं खरं सांग, का तू इकडे गेली होतीस आउट हाऊसमध्ये, म्हणजे आउट हाऊसमध्ये गेलीस, कोणीतरी म्हणजे दारून कडी घातली, तुला कसं काही कळलं नाही? यावरती कला म्हणते, अरे काय करू मी, मला खरंच माहित नव्हतं काय घडलंय ते. हे सगळं चालू असताना आता इकडे तिकडे येते आणि अंजू म्हणायला लागते, लहान तोंडी मोठा घास आणि मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, बोल ना अंजू, काय बोलतेस तू? यावरती अंजू सांगायला लागते, खरं सांगू का तर ना म्हणजे मी ना आउट हाऊसच्या दिशेने जाताना पाहिलं होतं ते म्हणजे आता इकडे आपल्या रोहिणीताईंना. आता मात्र रोहिणीची सटकते. रोहिणीला वाटत असतं की आपल्याला कोणीच नाही बघितलेलं आहे. मग रोहिणीला काय करू काय करू तिला काही कळतच नसतं. आणि त्यानंतर रोहिणी विचार करते, अच्छा ही अंजू इतकी शहाणी निघाली की इतकी दीड शहाणी निघाली की मला मला या सगळ्यामध्ये अडकवते का? आणि त्यावरती ती सांगते, हो म्हणजे अंजू सांगायला लागते की मी पाहिलं होतं, म्हणजे रोहिणी मॅडम तिकडे गेल्या होत्या त्यावेळेला मी पाहिलं होतं की त्यांनी आउट हाऊसच्या दिशेने आल्या होत्या. यावरती मग लगेचच आता इकडे रोहिणी म्हणते, ए तू काय ग अति शहाणपणा करायला लागलेली आहेस, मला तर तुझं काही कळतच नाहीये, तू स्वतःला काही शहाणी समजतेस का? यावरती अंजू म्हणते, नाही जी, मी तुम्हाला पाहिलं होतं एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला मग आता ती सांगायला लागते, डॅडा ही स्वतःला खरंच शहाणी समजते, अहो मी असं काहीही करेन असं वाटतंय का तुम्हाला? हा म्हणजे मी न आउट, ही सगळी चुकी ती हिचीच आहे. मी आउट हाऊसच्या दिशेने चालले होते, ज्या वेळेला मी आउट हाऊसच्या दिशेने चालले होते आणि त्याच वेळेला मला आता दार उघडं दिसलं. मला जर का दार उघडं दिसलं तर मी विचार केला की कदाचित या सगळ्यामध्ये आता दार उघडं राहिलं असेल किंवा काहीतरी गडबड झाली असेल, म्हणून मी विचार केला आणि मी ते दार बंद करून आले. याच्यामध्ये माझी काय चूक? मला कसं कळणार की नक्की काय झालंय ते? ही अंजू आहे ना, ही अंजू पक्की खोटारडी आहे, मग हिनेच आधी हे करायला होतं ना आणि मग तेव्हाच मला विचारायला होतं, आत्ता मोठी सांगते. यावरती आता इकडे आबा चिडतात आणि रोहिणी, अगं असं काय करतेस, बरोबर बोलते ना मग ती अंजू, तुला कळायला पाहिजे होतं ना की आउट हाऊसमध्ये कोणी आहे का नाही आहे का, हे सगळं तू आधी जाणून घ्यायला पाहिजे होतंस आणि त्यानंतर मग आता तू हे करायला पाहिजे होतंस. रोहिणी तू चुकलीस असं म्हणत आबांनी या सगळ्यामध्ये आता इकडे रोहिणीला चांगलंच फटकारलेलं असतं. रोहिणीला फटकारत आता इकडे आबा सांगायला लागतात, हे बघ रोहिणी, तुझ्याकडून चूक झालेली आहे, तू ती चूक मान्य कर असं म्हणत आबा रोहिणीला बोलत असतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे अद्वैत सांगत असतो, ठीक आहे जे झालं ते झालं, आता जाऊ दे, चल तू खरे वरती चल. यावरती आबा सांगायला लागतात, हो तिला वरती घेऊन जा, जरा तिला मोकळा श्वास घेऊ दे असं म्हणत आबा आता कलाला वरती घेऊन जायला सांगतात. ज्या वेळेला आबा कलाला वरती घेऊन जायला सांगतात आणि त्याच वेळेला इकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती अद्वैत आता तिला सांगायला लागतो की खरे तुझं काय चाललंय, म्हणजे तुला जरा तरी कळतं का कोणीतरी आउट दार बाहेरून बंद करतोय आणि तुला समजत पण नाहीये. नाही नाही, तुझं हे वागणं काही मला कळत नाहीये. हा, यावरती कला म्हणते, अरे मी कामामध्ये असले ना की इतकी व्यस्त असते ना की मला खरंच कळत नाहीये की मी काय करते ते, त्यात माझी काय चुकी. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, अगं तुला जरा तरी विचार करायला पाहिजे ना की कोणीतरी आपल्याला या सगळ्यामध्ये आता बाहेरून बंद करतंय, आपण आवाज द्यायला पाहिजे. यावरती कला सांगते, हे बघ तू ना हे सगळं बोलत बसू नको, मला आता या सगळ्याचा कंटाळा आलाय, सारखं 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 हे सगळं बोलून बोलून मला आता तू त्रास देऊ नको. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो म्हणतो, हे बघ तुझं काय चाललंय मला खरंच कळत नाहीये, तू ना या सगळ्यामध्ये आता जरा तरी आपल्या कामाच्या ह्याच्याबद्दल नीट राहा, म्हणजे तू स्वतःचा तरी काळजी घे, तू आता आराम कर, पाणी पी. त्यावरती तो तिला पाणी देतो, आराम करायला सांगतो, बरं वाटतंय का तुला आता, तिचं तोंड तिच्याच पदराने पुसतो. पण यावेळेला आता मात्र इकडे तो विचार करायला लागतो की कला आता उठते आणि कपड्यांच्या घड्या घालायला लागते. ज्या वेळेला कला आता कपड्यांच्या घड्या घालायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, तुझं ना मला काही कळतच नाहीये, हे बघ पहिलं बंद कर हे सगळं, असं म्हणत तो आता तिला सांगायला लागतो. आणि त्यानंतर मग आता कला सांगते, हे बघ मला कपड्यांच्या घड्या घालू दे, तू उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे मला हे करू नकोस हा, मी कपड्यांच्या घड्या घालते. असं म्हटल्यावरती मग आता लगेच तो म्हणतो, हे बघ तू घालायची काही गरज नाहीये, मी आहे ना, मी कपड्यांच्या घड्या घालतो. आणि त्याच वेळेला तो आता सांगायला लागतो, बाजूला हो. यावरती कला म्हणते, बरोबर आहे बरोबर आहे, तुला आता या सगळ्यामध्ये आता लगेचच कळतं ना, चांदेकर आहेस तू, चांदेकरांना बरोबर सगळं येतं. मग आता अद्वैत सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायला लागतो, तिला एका बाजूला करतो आणि तू निवांतपणे इथे बस, मी सगळ्या कपड्यांच्या घड्या घालतो, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता लगेचच तो सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायला लागतो. त्याच वेळेला आता कला म्हणायला लागते, चांदेकर मस्त हा. यावरती तो सांगायला लागतो, तुझ्यासाठी फुलांचा बुके आणला होता. यावरती कला म्हणते, मी पण तुझ्यासाठी आउट हाऊसमध्ये गिफ्टच बनवत बसले होते. आता अद्वैत हे सगळं बघत असतो, कलाला खूप छान वाटत असतं. दोघं जण छानपैकी कपड्यांच्या एकमेकांच्या मदतीने घड्या घालत असतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. ज्या वेळेला दोघं जण पाहत असतात, अद्वैत तर चक्क कलाचा हात धरतो आणि हळूहळू हळूहळू तो तिच्या आता प्रेमातच पडायला लागलेला असतो. कला या सगळ्यामध्ये आता लगेचच विचार करत असते आणि या सगळ्यामध्ये कला आता अद्वैतचा हात धरते. अद्वैत पूर्णपणे पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता इकडे खूप तिच्याकडे पाहत असतो आणि खूप खुश झालेला असतो. त्यावेळी दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि आता अखेर अद्वैत हात काढून घेतो. हे सगळं होत असताना अद्वैत तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडत असतात. त्याच वेळेला आता इकडे फोन करून अनामिकाचे वडील विचारत असतात, काय आमचे जावई बापू कुठे आहेत, असं म्हटल्यावरती अनामिका सांगते, नाही तो बाहेर गेलाय. अनामिका फोन देण्यासाठी टाळाटाळ करायला लागते. म्हणजे अनामिकाला या सगळ्यामध्ये आता त्याला फोनच द्यायचा नसतो. आणि सोहम बोलत असतो की मी तर फोन मागत होतो, मग असं काय हिने आता फोन का नाही मला दिला, असा तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र लगेचच आता इकडे ती फोन घेऊन जाते. त्याच वेळेला अद्वैत आणि कला ज्या वेळेला सोहमच्या रूममध्ये येत असतात, ज्या वेळेला ते सोहमच्या रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला इकडे अद्वैत आणि कला राहुलच्या रूममध्ये येतात, तेव्हा राहुल बोलत असतो फोनवरती. राहुल फोनवरती सांगत असतो त्या कलाला, त्या कला म्हणजे त्या आता पूजाला तर अशी चांगली शिक्षा घडवायची आहे ना, पूजाला या सगळ्यामध्ये इकडे आता आपण काहीही झालं तरी सुद्धा सोडायचं नाहीये, तिला आता या सगळ्यामध्ये चांगलाच धडा शिकवायचा आहे. अद्वैत हे ऐकतो आणि राहुलचं कपट कारस्थान समोर आलेलं असतं.